महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. विकासाच्या जोरावर आमदार शहाजी बापू विधानसभा निवडणुकीत निर्धास्त. विधानसभा निवडणुकीसाठी अनुकूल वातावरण. राज्यातील विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी उंबरठ्यावर येऊन ठेपली असताना सांगोला विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील यांनी विकासाच्या जोरावर निवडणुकीत रणशिंग फुंकले असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील हे केलेल्या विकास कामाच्या जोरावर विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी सज्ज झाले असून कार्यकर्त्यांमध्येही आनंदाचं वातावरण तयार झालंय. आमदार शहाजी बापू पाटील आजारपणातून बरे होताच भलतेच फॉर्ममध्ये असल्याचं चित्र सध्या तालुक्यात दिसून येत आहे असून तालुक्यात विकास कामाच्या जोरावर येणाऱ्या विधानसभेसाठी अनुकूल वातावरण तयार झालं आहे. आमदार शहाजी बापू पाटील यांनी गेल्या 5 वर्षात तालुक्याच्या विकासासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी खेचून आणल्यानं येणाऱ्या निवडणुकीसाठी ते आत्मविश्वासाने निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं दिसून येतं. केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांनी निवडणुकीसाठी पुनश्च मैदानात नव्यानं जोमानं उतरणार आहेत. त्यांच्याकडे कट्टर कार्यकर्त्यांची फौज असून माझ्याकडे येणाऱ्या सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांचं स्वागत आहे. मी पक्ष पार्टी पाहत नाही, तुम्ही माझ्याकडे कोणतेही काम घेऊन या, 100% कामाची हमी अशी साद घातल्याने त्यांनी नव्यानं अनेक कार्यकर्ते जोडले आहेत. तसेच त्यांच्या कार्यपद्धतीवर खुश होत विरोधी पक्षातील अनेक नामवंत नेतेमंडळी कार्यकर्ते येणाऱ्या काळात बापूंसोबत दिसून येतील असं बोलले जात असल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते निर्धास्त असल्याने दिसून येत आहे. ऐन उन्हाळ्यात म्हैसाळ व टेंभू उपसा जलसिंचन योजनेतून मान नदीवरील बंधारे भरून घेतले, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. तसेच सांगोला तालुक्याच्या हक्काचे उजनी धरणातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेस फेर मंजुरी आणून प्रत्यक्ष कामाची निविदा निघाल्याने तालुक्याचा दुष्काळ कायमचा संपणार आहे. त्यामुळे बापूंचे कार्यकर्त्यांनी त्यांना पाणीदार आमदार म्हणून नव्यानं ओळख दिली आहे व त्यांनी ते साध्यही केलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात राहिलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी ते नव्या उत्साहात निवडणुकीसाठी सामोरे जाणार असल्याचं दिसून येत आहे.